नमस्कार मित्रांनो, आपण अं, आज नळदुर्गमध्ये आलेलो आहोत. कारण की नळदुर्गमध्ये एक मनोरुग्ण अशा हालतमध्ये आहे की एकदम बेकार कंडिशनमध्ये आहे. बघू शकता, आता आपण त्याला दहा ते पंधरा मिनिटाला हुड- हुडकत आहोत. बघा मित्रांनो, तिथं समोर आहे म्हणून सांगितलं, येत आहे तो. थोडं हळू घ्या, हळू घ्या, हळू घ्या, हळू घ्या, हळू घ्या, हळू घ्या, हळू घ्या. बघू शकता मित्रांनो, ते एकदम असं फास्टमध्ये पळत आहेत की रोडच्या एकदम आतमधून पण पळतच होता. बसा इथे या. इथं बसा, इथं बसा, बसा इथं, बसा इथं बसा. प्या पाणी.
ए, हँडग्लोव्ह घाल दादा.
जा बसा, पाणी.
क्यों घाल रहे? चुप शैतान लग रहा.
मित्रांनो, आता आपण नळदुर्ग पोलीस स्टेशन व्हेरिफिकेशन झालेलं आहे. त्या दोघांचं व्हेरिफिकेशन करून आपण आता आलेलो आहोत. धन्यवाद. चला. खतरनाक आहे. या ना. पाणी.
उतरा हळू.
काठी.
नको हे का.
बूट घाला.
रोजा रोजा बूट घालू का? चालू आहे ना? चालू का दे.
राहू द्या मग, नाही तर राहिलं नाही.
रोजा चला मध्ये.
राहू द्या मध्ये, चला.
मला इकडं काठी टाकवत चला. चला हळू.
काठी टेकवा.
मित्रांनो, आता आपण आश्रमावर पोहोचलो. सकाळी फक्त आपण आपले टायगर ग्रुपचे तालुका अध्यक्ष सचिन भैया पवार आणि प्रवीण भैया पवार यांना एक कॉल केला होता की भैया, आम्हाला असं असं नळदुर्गला जायचं आहे, गाडी भेटेल का? मित्रांनो, एका कॉलवरती त्यांनी आपल्यासाठी गाडी पाठवून दिली आहे. त्यांच्या मनापासून धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, आता आपण यांना नळदुर्ग आणलेले आहात. टायगर ग्रुपचे मनापासून धन्यवाद मित्रांनो. पूर्ण मित्रांनो, डोक्यामध्ये असं एकदम वाईट वाईट झालंय, मार लागल्याने पूर्ण आणि एकदम डस्ट बसून गेलेला आहे यांच्या डोक्यात.
बघू शकता मित्रांनो, हे स्वतःहून पण असं एकदम आपलं आपण आता यांना म्हटलं फक्त टॉवेल धरा, तर ते टॉवेल वगैरे धरून आता हे किती दिवस झाले आहेत की त्याच्यामुळं पॅन्ट निघत नाही मित्रांनो. हळू काढा ना. बघू शकता मित्रांनो, पहिलं कशी हालत होती यांची, आता हे एकदम मस्तमध्ये आहेत. आता एकदम मस्तमध्ये बघू शकता तुम्ही. बघू शकता मित्रांनो, आता यांना स्वच्छ केल्यानंतर हे एकदम मस्तमध्ये दिसत आहेत. आता यांचे नखं काढून घेऊन मित्रांनो, हाताचे नखं वगैरे एकदम भरपूर वाढलेले आहेत मित्रांनो, एकदम जास्त नखं वाढलेले आहेत त्यांचे पूर्ण. मित्रांनो, आपल्या आश्रममध्ये काम चालू आहे मित्रांनो, जिकडे तिकडे पूर्ण सर्वीकडे. मित्रांनो, पायाचे तर एकदम पूर्ण नखं असं पायाच्या खाली बोटामध्ये घुसत आहेत मित्रांनो, बघू शकता. होता होईल तेवढं सपोर्ट करा मित्रांनो आपल्याला, कारण की आपण अशा मनोरुग्णासाठी आश्रमची व्यवस्था आहे आपल्यापाशी. बघू शकता मित्रांनो, आता हे एकदम बरं झालेले आहेत. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो, धन्यवाद.